ही बातमी आहे कोल्हापूरमधील शिवाजी पेठेतील विद्यार्थी कामगार मंडळाची. ते म्हणतायत, गणेशोत्सव निधीतून मराठी शाळा वाचविणार. विद्यार्थी कामगार मंडळाचे पाऊल, नो साऊंड सिस्टीम, नो लेसर शोची भूमिका. मंडळांनी केलेला संकल्प असा आहे: कायमस्वरूपी फायबर मूर्ती, चेतना विकास मंदिराकडून आणलेल्या लहान इको फ्रेंडली गणेश मूर्तींचे विसर्जन, नारळाच्या तोरणाऐवजी बांधा वह्या पुस्तकांचे तोरण, श्रीमूर्तीसाठी कोणतेही दागिने स्वीकारले जात नाहीत, मोठ्या मूर्तीसाठी हारऐवजी शालेय साहित्य देण्याचे आवाहन, विधायक पेटीतील जमा रकमेतून दरवर्षी गरजू आणि सामाजिक संस्थांना मदत. म्हणजे गणेश उत्सवामधून जास्तीत जास्त किती चांगल्या गोष्टी करता येणं शक्य आहे ते या विद्यार्थी कामगार मंडळानं दाखवून दिलेलं आहे. इतरांनी त्याचं अनुकरण करणं आवश्यक आहे. धन्यवाद.